आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्ह्यात तृणधान्य उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी काजू बोर्डाप्रमाणे मिलेट बोर्ड स्थापन करण्यासाठी प्रयत्न करणार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची ग्वाही. आहारात तृणधान्याचे अत्यंत महत्त्व आहे. तृणधान्याचे उत्पादन वाढवून तृणधान्य उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी जिल्ह्यात काजू बोर्डप्रमाणेच मिलेट बोर्ड स्थापन करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथे मिलेट महोत्सव पार पडला. या महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक उमेश पाटील, कागल राधानगरी उपविभागाचे प्रांताधिकारी प्रसाद चौगले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख, उपविभागीय कृषी अधिकारी करवीर अरुण भिंगारदिवे, नाचणी संशोधन प्रकल्पाचे प्रमुख डॉक्टर योगेश बन, तालुका कृषी अधिकारी रमेश गायकवडी आदी उपस्थित होते. या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या पाककला स्पर्धेतील विजेत्या महिलांना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच मिलेट रॅलीमध्ये पथनाट्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. पाककला स्पर्धेत मिलेटपासून बनवण्यात आलेल्या पदार्थाची पालकमंत्री आबिटकर यांनी चव चाखून पदार्थाचे कौतुक केले. तसेच या ठिकाणी लावण्यात आलेल्या विविध स्टॉलची पाहणी केली. राधानगरी कृषी मित्र फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने देण्यात येणाऱ्या ड्रोनद्वारे फवारणी करण्यात येणाऱ्या ड्रोन तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक पाहून समाधान व्यक्त केले. जिल्ह्याच्या अर्थकारणाला समृद्ध करण्यात शेती आणि शेतकरी यांचा महत्त्वाचा वाटा आहे. याचा विचार करून शेतीसाठी पोषक वातावरण आणि आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासन देऊन पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, सध्याच्या फास्टफूडच्या जमान्यात वरई नाचणीला आपण विसरत चाललो आहोत, परंतु आरोग्याच्या दृष्टीने तृणधान्याचे महत्त्व लक्षात घेऊन प्रत्येकाने आपल्या घरात तृणधान्यापासून विविध पदार्थ बनवून कुटुंबातील प्रत्येक सदस्याने या पदार्थाचा आहारात वापर वाढवावा. शेतकऱ्यांनी हेक्टरी 125 टन ऊस उत्पादन घेण्यासाठी तसेच जिल्ह्यातील विविध भागातील वातावरणाचा विचार करून त्यानुसार विविध पिके घेण्यासाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन व प्रोत्साहन द्यावे.
नाचणी, वरईसारख्या तृणधान्याचे उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करावा. आहारातील मिलेटचे महत्त्व पटवून देण्यात मिलेट महोत्सव महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास व्यक्त करून राज्याला दिशादर्शक ठरेल अशा भव्य कृषी महोत्सवाचे नियोजन करावे असे त्यांनी सूचित केले. शेती पिकांवर फवारणीसाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. यामुळे कमी पाण्यात पूर्ण पिकांवर आधुनिक व समांतर पद्धतीने फवारणी केली जात आहे. यामुळे कमी कष्टात पैशाची व वेळेची बचत होत फवारणी होत आहे. शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या योजनांचा उपयोग करून घेऊन अशा प्रकारच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शेतीवर भर द्यावा, यासाठी कृषी विभागाने प्रोत्साहन द्यावे असे आवाहन त्यांनी केले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांनी प्रास्ताविकातून मिलेट महोत्सवाची माहिती दिली. डॉ. योगेश बन यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शेतकरी, नागरिक उपस्थित होते. दरम्यान मिलेटचे महत्त्व पटवून देण्यासाठी तालुक्यातील विविध गावांमध्ये मिलेट बाईक रॅली काढण्यात आली. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
पौष्टिक तृणधान्य महोत्सव म्हणजे मिलेट महोत्सव ज्याला आपण म्हणतोय, केंद्र शासनानं अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही टार्गेटेड प्रोग्राम आहेत, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं आवश्यक असणाऱ्या अशा सर्व पौष्टिक आहारामध्ये या सगळ्या मिलेट महोत्सवाच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक अतिशय चांगलं काम होणार आहे. यासाठी कृषी विभागाच्या वतीनं संपूर्ण देशभर अशा पद्धतीचे कार्यक्रम महोत्सवांच्या माध्यमातून प्रबोधन, प्रसिद्धी, प्रचार आणि लोकांच्या आचरणात आणि विशेषतः त्यांच्या आहारामध्ये सुद्धा या सगळ्या मिलेटचा उपयोग व्हावा याच उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आहे. राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या सर्व कृषी विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम होतो आहे, ज्याचा उपयोग एका बाजूला सर्व शेतकऱ्यांच्यासाठी, कारण अलीकडच्या काळामध्ये ऊसाची शेती करण्याकडं, आर्थिक फायद्याची शेती करण्याकडं लोकांचा खूप कल असतो, पण जिथं काही पिकत नाही अशा ठिकाणीसुद्धा मिलेटला खूप महत्त्व आहे. मग ती नाचणी असेल, तृणधान्य सगळे असतील, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आर्थिकदृष्ट्यासुद्धा उपयुक्त असल्यामुळे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.